आहे. मुंबईमधील 134 इमारती अतिधोकादायक या जाहीर करण्यात आलेल्या आहेत. अतिधोकादायक इमारती एच पश्चिम आणि पी उत्तर भागामध्ये आहेत अशी माहिती मिळते. पावसाळ्यामध्ये इमारती कोसळू शकतात असं पालिकेचं म्हणणं आहे. तात्काळ स्थलांतरित व्हा या संदर्भात पालिकेनं आता नोटिसा सुद्धा जाहीर केलेल्या आहेत. तर मुंबईमधील 134 इमारती या अतिधोकादायक स्थितीमध्ये आहेत, त्या स्वरूपातली घोषणा सुद्धा करण्यात आलेली आहे आणि त्याचमुळे पावसाळ्यामध्ये या इमारती कोसळू शकतात. याच पार्श्वभूमीवर तात्काळ स्थलांतरित व्हा असं नोटिसीमधनं पालिकेनं सांगितलेलं आहे. विशाल पाटील आपल्या सोबत आहेत, अधिकची माहिती त्यांच्याकडनं जाणून घेऊयात. विशाल, कोणत्या भागातल्या इमारतींचा यामध्ये समावेश आहे?
ऋतुजा, दरवर्षी मुंबई महानगरपालिका पावसाळ्याच्या आधी अतिधोकादायक इमारतींची घोषणा जी आहे ही करत असते आणि त्यानुसारच मुंबई महापालिकेकडनं पी उत्तर आणि एच पश्चिम या विभागांमधील ज्या अतिधोकादायक इमारती आहेत यांची जाहीर करण्यात आलेली आहे. एकंदरीत मुंबईत जर आपण पाहायला गेलं तर 134 अतिधोकादायक इमारती आहेत. या दोन प्रभागांमध्ये मोठ्या प्रमाणात अतिधोकादायक इमारती आहेत, त्यामुळे पावसाळ्यापूर्वी या इमारती रहिवाशांनी खाली कराव्यात, जेणेकरून कोणत्याही प्रकारची जीवितहानी जी होणार नाही, कारण का या इमारती कोसळू शकतात, या इमारती मोडकळीस आलेच अशा पद्धतीची घोषणा महापालिकेकडनं करण्यात आलेली आहे. दरवर्षी महापालिका अशा पद्धतीनं अतिधोकादायक इमारतींची यादी जी आहे ही जाहीर करत असते. याच्यामध्ये जी उत्तर असेल किंवा गोरेगावमधील AB ward असतील या वॉर्डची सुद्धा जी आहे ही घोषणा करण्यात आलेली आहे. त्यामुळे मुंबईतील प्रत्येक विभागात किमान 5च्या वरती अतिधोकादायक इमारती ज्या आहेत त्या मुंबई महापालिकेकडनं जाहीर करण्यात आलेल्या आहेत. मध्यंतरी मुंबई महानगरपालिकेकडनं ज्या डोंगर उतारावरती ज्यांची घरं आहेत त्यांना सुद्धा अशाच पद्धतीच्या नोटिसा ज्या आहेत या देण्यात आल्या होत्या. प्रामुख्यानं वर्सोवा, घाटकोपर या सगळ्या परिसरांमध्ये मोठ्या प्रमाणात डोंगर उतारावरती सुद्धा अशाच पद्धतीची घरं आहेत, त्या घरांना सुद्धा नोटिसा देण्यात आल्या होत्या. आणि आज मुंबई महानगरपालिकेकडनं ज्या मुंबईतील 134 अतिधोकादायक इमारती आहेत त्यांना तात्काळ रहिवाशांनी या इमारती सोडाव्यात, जेणेकरून कुठच्याही प्रकारची जीवितहानी होणार नाही अशा पद्धतीची नोटीस जी आहे ही मुंबई महापालिकेकडनं देण्यात आलेली आहे. त्यामुळे मुंबईतील अतिधोकादायक इमारतींची घोषणा ही आता मुंबई महानगरपालिकेकडनं केली जाणार आहे. त्यामुळे जे या इमारतींमध्ये रहिवासी होतात त्यांनी या सगळ्या गोष्टींचं गांभीर्य ओळखून कुठचीही दुर्घटना होण्याआधी सामंजस्यपणाने या इमारती सोडल्या पाहिजे अशा पद्धतीचं आवाहन सुद्धा जे हे करण्यात येते. त्यामुळे मुंबईतील अतिधोकादायक इमारतींची घोषणा आता मुंबई महापालिकेकडनं करण्यात आलेली आहे. ऋतुजा.
अगदी, आणि त्या सगळ्या संदर्भात नोटीस सुद्धा पाठवण्यात आलेली आहे. धन्यवाद सविस्तर माहितीसाठी.